Tasty food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, आज आहे मंगळवार, तर आजची तारीख आहे चार आणि दुपारपासून रात्रीपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खास असा व्लॉग असणार आहे आजपासून. काय कारण आहे ते सांगते. आधी इथं आपण बटाटे उकडत ठेवणार आहोत. दुपारचे वाजलेले आहेत दीड. माझा आहे उपवास. मला उपवासाची बटाट्याची भाजी बनवायची आहे. तो बटाटे धुवून चिरून मी अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत. आता हे तीन सिट्ट्या करणार आहेत कुकरच्या आणि बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. मला खूप भूक लागलेली आहे, तर मी आता हे सफरचंद कापलेलं आहे. तुम्हीही माझ्यासोबत सफरचंद खायला. बटाटे आपले उकडून झालेले आहेत. मला एक टिप्स तुम्हाला सांगायची आहे की जे नवीन स्वयंपाक करतात किंवा जे नवीन स्वयंपाक शिकतात अशांसाठी की बटाटे कोणतेही असू दे, जुने असो किंवा नवे असू दे, तर बटाटे उकडल्यानंतर काढून घ्यायचे, त्यातलं पाणी काढून घ्यायचं पहिलं, जे काय उकडलेल्या बटाट्याचं असेल ते, आणि गार पाणी त्याच्यावरती घालायचं. थंड पाणी जर घातलं म्हणजे नॉर्मल साधं पाणी असं मला म्हणायचं आहे, ते जर त्याच्यावरती घातलं तर त्याच्या साली पटपट निघतात आणि साली निघायला त्रास होत नाही. तर ही आहे मंडळी उपवासाच्या बटाट्याची सुकी भाजी, सुकी भाजी जी आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही सर्च करून बघू शकता टेस्टी फूड अँड व्लॉग्समध्ये, तर डिटेलमध्ये त्याचा व्हिडिओ आहे. तर इथं थोडेसे बटाट्याच्या भाजीमध्ये वरणाचे थोडे शेंगदाणे मी तळून घेते. तुपामध्ये हे शेंगदाणे तळतीये मी थोडंसं. तुम्हाला तेलामध्ये चालत असेल तर तुम्ही उपवासाचं जे शेंगदाण्याचं तेल असतं त्याच्यात पण तळू शकता. मी हे तेला तुपामध्ये तळते. त्यानंतर आता घालूया याच्यामध्ये मिरची पावडर उपवासाची. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही घालू शकता. मला थोडं तिखट पाहिजे म्हणून आता घालूया मीठ चवीनुसार. याच्यावरतीच मी मीठ घालते, मग सगळं एकत्र हलवते. त्यानंतर घालूया साखर, ही ही चवीनुसार. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही साखर घालू नका. आणि सगळं आता मिक्स करून घेऊया. आणि आता एकत्र मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यावर घालायचे शेंगदाणे. थोडंसं चांगलं असं चटपटीत भाजी बनवते आज, थोडी वेगळ्या पद्धतीनं बनवलेली, नेहमी अशी नाही बनवत. आता याच्यावर घालूया कोथिंबीर. तर ओबडधोबड अशी छानपैकी कोथिंबीर चिरून घातलेली आहे मी. मस्त चव येते भाजीची, वास असा खमंग सुटलेला आहे.
हे बघा, आपली उपवासाची भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी आता एका प्लेटमध्ये काढते आणि मी खायला घेते. तुम्हीही माझ्यासोबत बटाट्याची उपवासाची भाजी खायला या. प्रत्येकजण बनवतो, प्रत्येकाला माहिती असतं, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि एकाच पद्धतीमध्ये केलं तर कंटाळा येतो. चला तर मग गॅस बंद फराळ करायला मी बसते.
उपवासाचा
मंडळी तुम्हीही या. इथं आहे बटाट्याची भाजी जी की उपवासाची बनवलेली. इथं काकडीचे काप केलेले आहेत. इथं घेतलेलं आहे ताक. आता बटाट्याच्या भाजीसोबत काकडीचे काप आणि ताक असा मस्त ताव मारणार आहे. खूप भूक लागलेली आहे. तुम्ही सुद्धा फराळ करायला माझ्यासोबत या. खूप चटपटीत आणि छान मस्त झालेली आहे भाजी.
कढीपत्त्याच्या डाळ्या मी वेगवेगळ्या करून ठेवते बॉक्समध्ये पॅकिंग करून, म्हणजे कढीपत्ता खराब होत नाही आणि पटकन भाजीच्या वेळेला फ्रीजमधला डबा काढला की आपल्याला कढीपत्ता हातासरशी मिळतो. कोथिंबीर मी निवडून ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये ठेवणार आहे आणि ज्या वेळेला मला जशी जशी भाजीला स्वयंपाकामध्ये कोथिंबीर लागेल त्यावेळेला मी काढून पटकन पाण्यामध्ये भिजत घालणार आणि धुवून मग चिरून घालते. आत्ता फक्त मी याच्यात निवडून ठेवणार आहे टिश्यू पेपरमध्ये, म्हणजे कोथिंबीर सुकणार नाही आणि गडबडीच्या वेळेला असू दे किंवा आपल्याला स्वयंपाकाच्या वेळेला पटकन अशी कोथिंबीर हातासरशी घेता येते.
तर मंडळी इथे चहा मी असं गरमागरम असा वतलेला आहे. थोडा चहा मी जास्त घेणार आहे. हा माझ्या मिस्टरांना चहा देणार आहे. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सव्वा पाच, त्याच्यामुळं वेळ आता संध्याकाळची झालेली आहे, कामाला सुरुवात झालेली आहे.
मंडळी संध्याकाळचे सव्वा सात झालेले आहेत आणि इथे बघा आपण दिवाळीचं लायटिंग केलं होतं.
संध्याकाळ
छान अशी तुळशी माई कशी मस्त हिरवीगार दिसते, लायटिंगमुळे खूप उजळली जाते. तिथं मी तुळशीचं हे ठेवलेली आहे, कुंडी ठेवलेली आहे. तर इथे आहे तुळशीची कुंडी.
आता वाजलेले आहेत सव्वा सात. संध्याकाळचे सव्वा सात झालेले आहेत. सगळी कामं माझी आवरून झालेली आहेत आणि स्वयंपाकाला खूप उशीर झालेला आहे. आता मला बनवायचं आहे स्वयंपाक, म्हणजे आधी पहिल्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं पोळ्याची तयारी केलेली आहे, कणिक मळून ठेवलेली आहे पहिलीच, तर ती आता मुरलेली आहे. अर्धा पाऊण तास जवळजवळ झालेला आहे. तर इथं राहिलेला चहा मी गाळून घेतलेला आहे. चहा पिते कारण खूप आज थकवा जाणवतोय. आणि इथे चहाचं एक फक्त पातेलं माझं घासायचं, बाकी सगळा ओटा आवरून मस्त तयार आवरून चांगला झालेला आहे. चटणी बनवायची, च-, चटणीसाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला सांगते. इथं घेतलेलं आहे ओला नारळ, अर्ध भक्कल घेतलेला आहे, तुकडे तुकडे बारीक बारीक केलेले आहेत. त्याच्यावरती कोथिंबीर आहे, एक मिरचीचे तुकडे, ए-, एक मिरची आहे त्याचे तीन चार तुकडे केलेले आहेत. तिखट पावडर टाकलेली आहे त्याच्यावरती एक पाव चमचा, नंतर हिंग आणि मीठ चवीनुसार, चवीनुसार मीठ घालूया. आणि आता ही चटणी मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया. तर चपातीवरती भाजी बनवण्यापेक्षा चटणी पटकन होईल म्हटलं, चटणी आणि खीर असा आजचा बेत असणार आहे. चटणी आपली बनवून तयार झालेली आहे, ही बघा. थोडंसं पाणी घातलं होतं मी नंतर आणि थोडी स्मूथ अशी पेस्ट तयार केलेली आहे चटणी. खिरीसाठी मी रवा भाजते, रव्याची खीर बनवणार आहे. रव्याची खीर, चटणी आणि चपाती असा आजच्या जेवणातला बेत. रव्याची खीर आपली तयार झालेली आहे आणि रवाही दुधामध्ये चांगला शिजलेला आहे. खीर आपली छानपैकी तयार झालेली आहे बघा, जास्त पातळ नाही, घट्ट नाही, चपातीसोबत खायची आहे. त्यात घातलेली साखर आणि चारोळी अशी साधी खीर मी तयार केलेली आहे. चला तर मग आता मी पान वाढून घेतलेलं आहे. तर आता मी खीर घालते पानामध्ये आणि जेवायला सुरुवात करते, म्हणजे उपास सोडणार आहे. मंडळी तुम्ही सुद्धा जेवायला या माझ्यासोबत खीर चपाती खायला. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी आपले व्लॉग ब-, बघताय, जे पूर्ण बघतायत, अर्धवट बघतायत, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचं मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि पुढचे छान छान व्लॉग आपले येणार आहेत दोन तीन दिवसाचे, आणि काय आहे तेही मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. म्हणजे आजपासून आपले खास असे व्लॉग येणार आहेत, तर त्याचं कारणही सांगते का येणार आहे ते. आधी पानावर बसून मी उपास सोडते, तुम्हीही माझ्यासोबत जेवण करायला या. चला तर मग जेवते, जेवण करते आणि मग तुमच्याशी बोलते. उकळून पाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण काळे वाटाणे, पाणी आपलं उकळलेलं आहे. आता आपण काळ्या वाटाण्यामध्ये पाणी घालूया आणि वाटाणे दोन तीन तास भिजत ठेवूया. तीन तासानंतर हे वाटाणे चांगले भिजतात. जर काही गडबड असली, आदल्या दिवशी विसरले तर असं गरम पाणी करून तुम्ही दोन तीन तास भिजवून वाटाणे चांगले भिजतात किंवा कुठलंही कडधान्य म्हणा मटकी सोडून तर असं भिजतं आणि छानपैकी आपल्याला त्याची भाजी किंवा उसळ करता येते. तर मंडळी तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी चहा प्यायला पण माझ्यासोबत या, सकाळची वेळ आहे, चहा तर झाला पाहिजे. आणि आजपासून आपले खास ब्लॉग असणार आहे, तर त्याचं कारण आहे आपण आम्ही जातोय देवदर्शनासाठी. तर कालची आमच्या बसची तिकीटही बुक झालेली आहेत आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. याच्यानंतर इथूनच मी कंटिन्यू ब्लॉग करणार आहे. इथूनच दुसरा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. तोपर्यंत बाय.